छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मूर्तिजापूर तालुक्यात झालेल्या ढगफुटी पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाले. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे नदीनाले तुडू तुडुंब भरत भरून वाहत असल्यानं शेतजमिनी पुराच्या पाण्याखाली गेल्या. या नैसर्गिक आपत्तीमुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांपैकी एकानं नैराश्यातून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना पंचवीस ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजेच्या दरम्यान उघडकीस आली आहे. राजू नामदेव ढोरे, वय वर्ष अठ्ठावन्न असं मृतकाचं नाव आहे. मूर्तिजापूर शहरालगतच्या खरब ढोरे परिसरामध्ये रविवारी ढगफुटी पावसानं थैमान घातलंय. खोराड नदीला मोठ्या प्रमाणात पूर आल्यामुळे अनेक शेतकऱ्यांची शेती वाहून गेली आहे. खरीप हंगामामध्ये शेतीत गुंतवणूक केलेल्या शेतकऱ्यांच्या हातामध्ये अक्षरशः पिकांचं पाणी झालंय. खरब ढोरे येथील शेतकरी राजू ज्ञानदेवराव ढोरे, वय वर्ष अठ्ठावन्न यांच्या नावावर सात एकर सामायिक शेती होती. त्यांनी या संपूर्ण शेतामध्ये सोयाबीन पिकाची लागवड केली होती. मात्र गेल्या काही दिवसांपूर्वी तालुक्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे आलेल्या पुराच्या पाण्यानं संपूर्ण पीक वाहून गेलंय. शेतीचं झालेलं हे अतोनात नुकसान राजेंद्र ढोरे यांना मानसिकरित्या सहन झालं नाही. सोमवारी सकाळी साधारण आठ वाजेच्या सुमारास त्यांनी आपल्या शेतातील कडू बदामाच्या झाडाला जा साडीने गळफास लावून जीवन संपवलं. राजेंद्र ढोरे यांच्या मृत्यूनं संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जाते. कुटुंबाचा आधारवड गमावल्यामुळे त्यांचे संसारिक संकट अधिकच वाढलंय. या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड चिंतेचं वातावरण निर्माण झालं असून आधीच नैसर्गिक आपत्ती आणि कर्जबाजारीपणामुळे त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांसमोर उपजीविकेचा प्रश्न गंभीर बनलाय. मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे यांनी आत्महत्याग्रस्त कुटुंबातील सदस्यांचं सांत्वन करून श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी शेतकरी नेते राजू वानखडे, माजी उपसरपंच संजय वानखडे आदींसह तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजू ढोरे यांच्या मागे पत्नी, एक मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.